विवेक भीमनवार यांची एमपीएससीचे नवीन अध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली आहे. प्रत्येक परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. परीक्षा पोलीस भरतीची असेल किंवा एमपीएससीची असेल, कुठल्याही सरळ सेवेच्या परीक्षेला सुद्धा प्रश्न येऊ शकतो. एमपीएससीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? नवीन अध्यक्ष आहेत विवेक भीमनवार. आता ह्याच्याबद्दल अजून परीक्षेला काय प्रश्न येऊ शकतो की कोणत्या कलमानुसार एमपीएससी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना केली जाते? कलम आहे तीनशे पंधरा. राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा मध्ये असा उल्लेख केलाय की केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे युपीएससी किंवा राज्य लोकसेवा आयोग, समजा महाराष्ट्रासाठी एमपीएससी सारखा आयोग आहे तो स्थापन केला जाऊ शकतो. ह्याची नेमणूक करण्याचं काम जे आहे एमपीएससीचं किंवा राज्य लोकसेवा आयोगाचं, ते आहे राज्यपालाचं. राज्यपालाला सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानेच ते नेमणूक करत असतात. म्हणजे फक्त शिक्का आणि सही एवढंच काम राज्यपालांचं असतं. पुढची गोष्ट आहे की त्यांना शपथ राज्यपाल देतात किंवा राज्यपालाने नेमलेला कोणताही व्यक्ती देऊ शकतो. उदाहरणार्थ मुख्य सचिव. राजीनामा द्यायचा असेल तर राज्यपालाला द्यायचा आहे, परंतु आता यांनी नेमणूक केल्यानंतर यांना काढून टाकण्याचा हक्क राज्यपाल, मुख्यमंत्री, विधिमंडळ यांना नसतो. यांना काढून टाकण्यासाठी राष्ट्रपतीने सांगितलं पाहिजे की आता विवेक भीमनवार आहेत, यांनी चुकीचं काम केलेलं आहे आणि यांना काढून टाकणं आवश्यक आहे. हे थेट राष्ट्रपतीच ठरवणार आहेत. म्हणजे बडतर्फी जी आहे ती राष्ट्रपतीकडे आहे, जिथं विद्यार्थ्यांचा गोंधळ होऊ शकतो की बाबा राजीनामा कोणाकडे द्यायचा आणि बडतर्फी कोण करणार, नियुक्ती कोण करणार, या गोष्टी महत्वाच्या आहेत. बाकी सगळं राज्यपालांकडे आहे, परंतु बडतर्फी मात्र राष्ट्रपतींकडे आहे. मुख्यालय जे आहे एमपीएससीचं आधी मुंबई शहरामध्ये होतं, परंतु सध्या ते नवी मुंबईला मिळालेलं आहे. त्यांना नवीन बिल्डिंग मिळालेली आहे, त्यामुळे मुख्यालय लक्षात ठेवायचं नवी मुंबईला आहे. स्थापना मुंबईला झाली होती तेव्हा ती एक मे एकोणीसशे साठ ला झाली होती, म्हणजे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी स्थापना झालेली होती. अजून जे महत्वाचं आहे की यांचं काम काय आहे की राज्यामध्ये ज्या महत्वाच्या पद आहेत ते पद भरण्याचं काम जे आहे ते एमपीएससीचं आहे. त्यासोबतच वेगवेगळा जो प्रशासकीय सल्ला आहे अधिकाऱ्यांबद्दल तो सल्ला देण्याचं काम सुद्धा एमपीएससीचं असतं. अशा पद्धतीने तुम्हाला दर दररोज चालू घडामोडीच्या फ्री नोट्स पाहिजे असतील, दर महिन्याला एकच पीडीएफ मध्ये सगळ्या नोट्स पाहिजे असतील तर Maharashtra Academy ऍप मध्ये आम्ही तुम्हाला दररोज मोफत चालू घडामोडी नोट्स टाकत असतोय, महिन्याच्या शेवटी पीडीएफ टाकत असतोय. आणि जर तुम्हाला मागच्या वर्षभराच्या नोट्स पाहिजे असतील तर करंट एक्सप्रेस नावाचं आपलं पुस्तक आहे, हे बाजारात जाऊन पहा. जर तुम्हाला योग्य वाटलं तर घ्या, नाहीतरी आम्ही महिन्याच्या पीडीएफ टाकत आहोत, तुम्ही त्याच्या झेरॉक्स काढू शकता, मित्रांना मैत्रिणींना सुद्धा पाठवू शकता. पुस्तकाचं नाव आहे करंट एक्सप्रेस आणि फ्री आणि पेड कोर्सेस सुद्धा Maharashtra Academy उपलब्ध आहेत.